नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरसे विठ्ठलाचे भजन. अभंगाची गोडी करण्यास वेडी, अभंगाची गोडी करण्यास वेडी, तोची पुण्य जोडी पंढरीचे, तोची पुण्य जोडी पंढरीचे. टाळ मृदंगाची वीणा साथ ज्यांची, टाळ मृदंगाची वीणा साथ ज्यांची, भक्ती पायी तोची विठ्ठलाची, भक्ती पायी तोची विठ्ठलाची. अभंगाची गोडी करण्यास वेडी, तोची पुण्य जोडी पंढरीचे. बघा संत मेळा सदा रंगलेला, बघा संत मेळा सदा रंगलेला, तिरी बसलेला देवापाशी, तिरी बसलेला देवापाशी. अभंगाची गोडी करण्यास वेडी, तोची पुण्य जोडी पंढरीचे. माहेर आपुले मंदिर तेथले, माहेर आपुले मंदिर तेथले, संत गुंतलेले भजनात, संत गुंतलेले भजनात. अभंगाची गोडी करण्यास वेडी, तोची पुण्य जोडी पंढरीचे. गाभाऱ्यात कोणा उभा विठू जाणे, गाभाऱ्यात कोणा उभा विठू जाणे, चोखोबा तिथेच अंगणात, चोखोबा तिथेच अंगणात. अभंगाची गोडी करण्यास वेडी, तोची पुण्य जोडी पंढरीचे. पुण्य हा सोहळा मोक्षांचा उमाळा, पुण्य हा सोहळा मोक्षाचा उमाळा पुण्यपदराला बांधावे हो, पुण्यपदराला बांधावे हो. अभंगाची गोडी करण्यास वेडी, त्याची पुण्य जोडी पंढरीशी, तोची पुण्य जोडी पंढरीशी.